I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. वडनेर येथे दुसरा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
राहुरी तालुक्यातील वडनेर येथील शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केल्यानंतर चोवीस तासाच्या आत एक बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला असता काल रात्री अकरा वाजता दुसरा बिबट्या पिंजऱ्यात अडकला आहे. याच वेळी आणखी एक भला मोठा बिबट्या पिंजऱ्याच्या बाहेर उभा असल्याचे दिसून आले. वडनेरचे शेतकरी शोभानंद गव्हाणे बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्यानंतर वन विभागाने या भागात पिंजरे लावून बिबटे पकडण्यासाठी मोहीम सुरू केली. शेतकऱ्यास ठार केलेल्या घटनास्थळी पिंजऱ्यात सोमवारी रात्री एक बिबट्या जेरबंद झाला, तर सदर ठिकाणापासून अवघे पाचशे फूट अंतरावर लावलेल्या पिंजऱ्यात मंगळवारी रात्री पुन्हा एक बिबट्या अडकला गेला. यावेळी या पिंजऱ्याच्या बाहेर अजून एक भला मोठा बिबट्या बराच काळ उभा असल्याचे दिसून आले, तर शेतात एक बिबट्या आढळून आला आहे. दरम्यान सदर ठिकाणी वन विभाग अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक किरण गव्हाणे, महेश गव्हाणे, अशोक गव्हाणे व शेतकरी उपस्थित होते. वडनेर भागात आणखी बरेच बिबट्या असून वन विभागाकडून त्यांना पकडण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. Maharashtra Police News चोवीस साठी अहमदनगर प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब बोंडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.